नमस्कार मित्रांनो, नवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आता तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या क्षणाची तुम्ही इतक्या आतुरतेने वाट पाहत होतात तो क्षण मालिकेमध्ये लवकरच येणार आहे. अर्णव आणि ईश्वरी एकत्र आलेले असतात आणि आता तेव्हा मात्र आता लवकरच ईश्वरीसमोर अर्णवचं खरं रूप कसे येते आणि आता लवकरच ईश्वरी अर्णवची माफी मागून आता अर्णवने आपल्या वडिलांना जे काही दोषी ठरवलेले आहे आणि आता वल्लरी मामी कायम आता ईश्वरीचा अपमान करत असते, कारण ईश्वरी या घरामध्ये नकोय हे वल्लरीला सहन होत नाही. काही करून ईश्वरीला या घरातून काढून द्यायचं आहे असे मात्र आता वल्लरीने ठरवलेले असते. परंतु आता अर्णव मात्र वल्लरीचं सत्य समोर आल्यानंतर वल्लरीची या घरातून हकालपट्टी कशी करणार आहे आणि त्यात म्हणजे आता मामाची साथ व आता अर्णवला कशी मिळते, कारण राकेशचा पर्दाफाश करण्यासाठी आता मामाने अर्णवला खूप प्रयत्न केलेले असते आणि आता कितीही करून शेवटी अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकत्र आणून ईश्वरीचं आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचवलेले असते. त्यानंतर मात्र सारखं सारखं वल्लरी आता ईश्वरीचा अपमान करत असते आणि आता ईश्वरीमुळे आजीला या घरामध्ये खूप म्हणजे टेन्शन आलेले आहे. त्यासाठी वल्लरीने आता आजीला गोळ्या काहीतरी चुकीच्या गोळ्या दिलेल्या आहेत, कारण एकतर आता आजीचे कान भरण्यासाठी ती रूममध्ये गेलेली असते आणि आता रूममध्ये कान भरण्यासाठी गेल्यानंतर ती आजीला ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांविषयी खूप काही भरवते, कारण आजीला असं वाटतं की अर्णव किती बदलला, ती मुलगी आल्यापासून आता सारखा तो बायको बायको करतो. इतक्या दिवस आजी इतकं प्रेम करत होती त्या आजीला सुद्धा विसरला आणि आता लवकरच त्या घराची मालकीणसुद्धा आता तो ईश्वरीला बनवणार आहे. त्यामुळे मात्र आता वल्लरी आणखीनच आजीचं टेन्शन वाढवण्याचं काम करत असते. तेव्हा मात्र आता ओल्ड लेडीला काहीतरी धडा शिकवावा लागेल तरच आता हे ईश्वरीला घराच्या बाहेर काढता येईल म्हणून आता वल्लरीने प्लॅन केलेला असतो. कारण वल्लरीने आता आजीच्या ज्या चुकीच्या गोळ्या आहे तर त्या चुकीच्या गोळ्या देऊन आजीचा बी पी लो केलेला असतो आणि आता आजी दरवाजा उघडायला काही तयार नसते. एकतर आजीला खूप टेन्शन येते की अर्णव त्या ईश्वरीला घराची मालकीण बनवतो की काय, आणि त्यात म्हणजे वल्लरीने आता ह्या गोळ्या बदलून आता आजीचे कान भरलेले असतात. आता मात्र अर्णव समोर ह्या वल्लरीचं सत्य तर लवकर येणार आहे, परंतु आता आपल्या आईवडिलांविषयी जो गैरसमज वाढवून आपल्याला पोरकं जो केलेला आहे तर ते वल्लरीने हे सर्व सत्याचा उलगडा ईश्वरीमुळे आणि सुप्रियामुळे अर्णव समोर येणार तर आहे आणि लवकरच अर्णवचा जो गैरसमज ईश्वरी आणि सुप्रियाबद्दल झालेला आहे तो पण आता ह्या सुप्रियाने केलेला आहे. हे सर्व सत्य समजल्यानंतर अर्णव मात्र ह्या वल्लरीची धुलाई कशी करतो. आता वल्लरीला धडा शिकून मात्र वल्लरी ईश्वरीच्या तर मागे लागलेली असते, परंतु ती अर्णव आणि ईश्वरी या दोघांना दूर करण्याचा प्रयत्न तर करतच असते.
परंतु आकाश आणि नम्रता हे दोघंही एकत्र येत आहे हे सुद्धा आता वल्लरीला काही सहन होत नाही, कारण दिवसेंदिवस आकाश आणि नम्रता ह्या दोघांची जवळीक वाढलेली असते आणि असे करता करता मात्र आता शेवटी त्या दोघांमध्ये प्रेम निर्माण होते. आकाश तर आता नम्रताच्या प्रेमात तर असतो, परंतु अजूनपर्यंत त्याने नम्रताला काही प्रपोज केलेलं नसतं. त्यांच्यातील आता प्रेम वाढत जाते, परंतु आता ज्या दिवशी त्याला नम्रताला प्रपोज करायचं आहे तेव्हा मात्र आता नम्रता अगोदर वल्लरीमुळे आणि आजीमुळे नाही म्हणणार असते, कारण आजी आणि वल्लरी टोमणं मारून आता नम्रताला म्हणत असतात की तुझी बहीण बळजबरीने तर या घरात घुसली, मग आता तुझा विचार आहे का या घरामध्ये घुसण्याचा? वल्लरीने आकाश आणि नम्रता ह्या दोघांना कायम एकत्र बघितलेलं असतं, म्हणून आता ह्या फालतू मुलीला आकाशपासून दूर करण्यासाठी वल्लरी काहीतरी प्लॅन तर करत करत असते. त्यानंतर मात्र आता आकाश हा म्हणजे नम्रताला एका ठिकाणी बोलावतो आणि जी ओढणी आता नम्रताला आवडलेली असते ती ओढणी तो आता नम्रताला देण्याचं ठरवतो आणि त्याने खास असं सरप्राईज प्लॅनिंग आता नम्रतासाठी केलेले असते. नम्रताला असं वाटतं की आकाश आता काहीतरी, आकाश सर तर चांगले आहे, त्यांच्या मनामध्ये काहीतरी असे भावना नसतील, म्हणून ती आता आकाश तेथे आलेली असते आणि आता आकाश इतका खुश असतो. आकाश मात्र आता नम्रताला घेण्यासाठी अगोदर तेथे घरी आलेला असतो, पण आता तेथे राकेश आलेला असतो आणि राकेश मात्र आता आकाशला बघतो आणि आकाशला बघून मात्र त्याला तर धक्काच बसतो. लगेच तो एका ठिकाणी जाऊन लपतो आणि आता आकाश आणि नम्रता हे दोघंही बाहेर गेल्यानंतर आता राकेशलाही माहिती होते की आकाश आणि नम्रता हे दोघंही एकाच ठिकाणी गेलेले आहेत. राकेश लगेच वल्लरीला फोन करतो आणि आकाश नम्रताबद्दल सांगतो. आता वल्लरीला असं वाटतं की आता ह्या मुलीला किती काही झाले तरी शेवटी आकाशपासून दूर करावेच लागेल. आता आकाशला घरी येऊन दे, मी त्याला आता चांगली सुनावते. त्यानंतर मात्र आता इकडे आ, म्हणजे वल्लरीला फोन आल्यानंतर वल्लरी घाईने आता आजीच्या रूममध्ये गेलेली असते, कारण आता अंजलीने घाईने अर्णव आणि ईश्वर या दोघांना बोलावून मात्र तेथे आणलेले असते. तर आता आजीची ती अवस्था बघतात, आजीला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि आजीच्या जे काही गोळ्या आहेत तर त्या गोळ्या बदलल्यामुळे आता जे काही आता हा साईड इफेक्ट झालेला आहे तर तो म्हणजे आजीचा बी पी लो झालेला असतो. तेव्हा आता डॉक्टर आलेले असतात, डॉक्टर चेक करतात. डॉक्टर आता डायरेक्ट म्हणतात की आजीच्या गोळ्या कोणी बदलल्यात आणि आजीला गोळ्या कोणी वेगळ्या दिलेल्या आहेत, कारण ज्या गोळ्या आजीला द्यायला हव्यात तर त्या गोळ्या दिलेल्या नाहीत. तेव्हा आता अविनाश मामा हा वल्लरीला म्हणतो की वल्लरी, तूच तर आजीच्या रूममध्ये होती आणि तूच आता ह्या गोळ्या दिलेल्या आहे. त्या अगोदर आता वल्लरी ईश्वरीचा अपमान करत असते, वाटेल तसं ती ईश्वरीला बोलत असते आणि त्याच वेळेस अर्णव आता वल्लरीला मामीला म्हणतो की मामी, ती माझी बायको आहे, कायम तू तिला ती मुलगी ती मुलगी नाही करू शकत, तिला नाव आहे आणि जर तुला काही म्हणायचे नसेल तर ती माझी बायको आणि या घराची सून आहे, त्यामुळे तू जे बोलायचं आहे तर ते व्यवस्थित तिला मान देऊन बोलत जा.
तेव्हा आता वल्लरी आणखीनच चिडलेली असते. पण त्यानंतर आता जो काही गोळ्यांचा विषय निघतो तर आता मामी तत आणि मम करत असते. तेव्हा आता अविनाश मामा म्हणतो की कायम आता ईश्वरीला दोषी ठरवणारी तू तर आज आजीच्या गोळ्या का बदलल्यात? आजीचं टेन्शन वाढवण्यासाठी तूच रूममध्ये आली होती ना? आजी म्हणजे आई आणि तुझ्यामध्ये जे बोलणं सुरू होतं ते सर्व बोलणं मी ऐकलेलं होतं. तू आईचं आणखीन टेन्शन वाढवण्याचं काम करत होती. त्यानंतर मात्र आता अर्णवला तर खूप राग येतो. अर्णव म्हणतो की हे बघ मामी, तू जास्त आता ओव्हर कॉन्फिडन्स करू नको, कारण आईच्या ठिकाणी मी तुला मानलं होतं. तू आता आईच्या जीवावर का उठलीस? काय गरज होती तुला हे सर्व करण्याची? तेव्हा आता लगेच मामी ततमम करता करता आता ही ईश्वरी कुणाची मुलगी आहे तुला माहिती आहे का? अर्णव, अरे हिची आई. कारण मी का रागवते? आता वल्लरीच्या तोंडातून निघून जाते, कारण वल्लरीला तर भीती असते जर सुप्रियाने मात्र आता आपले जे सत्य आहे तर ते सत्य जर उघडले तर अवघड होईल. पण त्या अगोदरच आता मामीच्या तोंडातून हे सर्व निघून जातं, कारण तुझ्या आईबाबांना उद्ध्वस्त करणारी ही मुलगी तिची आई आहे. त्यानंतर मात्र आता अर्णव म्हणतो की मामी तू काय बोललीस? आता मामी लगेच विषय बदलते. मामी म्हणते की अरे अर्णव काही नाही ते. तर अविनाश मामा म्हणतो की अरे ती तर काय सांगणार, आता हे बघ मलाच आता जे काही सत्य आहे तर ते सत्याचा उलगडा करावा लागेल, कारण आता तुझ्या मामीचे प्रताप जर खूप वाढलेले आहे, त्यामुळे तिचं आता बोलती तर बंद करावे लागेल. कारण ईश्वरी जेव्हापासून या घरात आली तेव्हापासून मात्र हिचे सारखे त्या ईश्वरीला टोमणे सुरू आहे. बिचारीची काय दोष आहे आणि ती सारखं सारखं आता त्या ईश्वरीचा अपमान करते. तेव्हा मात्र आता अंजली म्हणते की हे बघ मामा, तू काही बोलू नकोस आणि आपल्याला जे काही आहे ते नंतर बघूयात. आजीची तब्येत अगोदर बरं बरी होणंही अगदी गरजेचं आहे. आणि त्याच वेळेस आता ईश्वरीला काहीतरी उपाय माहिती असतो. ईश्वरी आता आजीचे जवळ घेते. आजीला जे म्हणजे जे काळजी आहे तर ती प्रत्येक काळजी आता ईश्वरी घेत असते. आणि आता आजी ही लवकर शुद्धीवर येण्यासाठी डॉक्टरांनी जे काही गोळ्या औषध दिलेले आहे तर ईश्वरीसुद्धा खास तिच्याकडे जे काही उपाय तिला माहिती आहे तर ते उपायसुद्धा ती करते आणि आजीची छान प्रकारे काळजी घेऊन शेवटी आजी ही शुद्धीवर आलेली असते. त्यानंतर मात्र आता हा अविनाश मामा म्हणजे ईश्वरीला म्हणत असतो की ईशू अगं बरेच दिवस झाले आई आणि बाबांना तू भेटलेली नाही, त्यामुळे तू एक काम कर, तुझ्या आई आणि म्हणजे बाबांना इथे बोलावून घे, आत्याला सुद्धा बोलव आणि नम्रताला सुद्धा बोलव, कारण आपल्या घरामध्ये आता देवी आईचा उत्सव आहे आणि देवी आईच्या या उत्सवासाठी तू आता तुझ्या घरच्यांना बोलवून घे. वल्लरीला आता भीती वाटते. वल्लरीला असं वाटतं की आता ती सुप्रिया जर येथे आली आणि तिने जर मला बघितलं, एकतर त्या दिवशीसुद्धा मी बोलून गेले होते आणि अर्णवपासून मी आता काही म्हणता म्हणता वाचले, परंतु आता मात्र ही सुप्रिया जर घरामध्ये आली तर सत्याचा उलगडा होईल, मला काहीतरी करावे लागेल. सुप्रियाला मात्र आता घरी येऊन न देण्यासाठी आता ईश्वरी किचनमध्ये असते आणि वल्लरी लगेच किचनमध्ये येते. वल्लरी म्हणते की हे बघ ईश्वरी, तुझ्या आई आणि बाबांना या घरामध्ये येऊन द्यायचं नाही आणि जर ते या घरामध्ये आले तर मी त्यांचा अपमान करेल, कारण या घरात येण्याचा त्यांना कोणताही हक्क नाही. ईश्वरी म्हणते की कोणत्या नात्याने तुम्ही अडवतात, मी या घरची सून आहे आणि या घरातील सुनेच्या हक्काने माझे आईवडील येथे येऊ शकतात, तुम्ही काही करू शकत नाही. तेव्हा आता आकाश तेथे येतो. आकाश म्हणतो की आई काय बोलतेस, ईश्वरीशी असं बोलतेस का? तेव्हा आता वल्लरी म्हणते की आकाश, मी तुला एकदा सांगते, त्या नम्रतापासून तू लांब राहायचं, नम्रताच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नकोस. जशी ईश्वरी अर्णवच्या आयुष्यात आली तशी ती मुलगीसुद्धा तुझ्या आयुष्यामध्ये येईल, त्यामुळे तू तिच्यापासून लांब राहण्याचा प्रयत्न कर. आकाश म्हणतो की हे बघ, माझं तिच्यावर प्रेम आहे आणि मी तिच्याशी लग्न करणार म्हणजे करणारच. आता आकाश डायरेक्ट बोलतो. ईश्वरीला आता नम्रता आणि आकाश या दोघांच्या प्रेमाबद्दल माहिती होते, परंतु अजून नम्रताने आता आकाशच्या प्रपोजला काही होकार दिलेला नसतो, कारण जेथे ते आता आकाशने डेकोरे म्हणजे तिच्यासाठी सरप्राईज प्लॅनिंग केलेलं असते तेथे मात्र आता ही नम्रता निघून गेलेली असते, कारण नम्रताला असं वाटतं की त्या घरामध्ये ईश्वरीचा इतका अपमान होतोय आणि आता आपला ती म्हणजे मामी तिची आणि ती आजी इतका अपमान करतील तर आईवडिलांना हे सहन होणार नाही, मग आपण मात्र आकाशच्या आयुष्यामध्ये जायला नकोय. परंतु मनातून ती मात्र आकाशवर प्रेम करत असते. तेव्हा ईश्वरी आणि अर्णव मात्र आकाश आणि नम्रता ह्या दोघांना शेवटी एकत्र तर आणणारच असतात. त्यानंतर मात्र आता इकडे ईश्वरी म्हणते की आ मामी तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, माझे आईवडील जर इथे आले तर नक्की तुमच्या मनामध्ये काय आहे, कारण मागच्या वेळेससुद्धा आई घरामध्ये नव्हती, तुम्ही घरी येऊन गेला होतात, मी आई येण्याची वाट पाहत होते, परंतु तुम्ही आई येईपर्यंत नाही थांबलात, असं काय? त्यानंतर मात्र आता इकडे अविनाश मामा हा सुप्रियाला फोन करतो आणि संजयची तब्येत कशी आहे सर्व काही चौकशी केल्यानंतर तो आता सुप्रियाला म्हणत असतं की आमच्या घरी देवी आईचा उत्सव आहे, म्हणजे ईश्वरीच्या घरी, आणि अर्णव राजशिर्के, आता राजशिर्के हे नाव ऐकल्यानंतर सुप्रियाला तर धक्काच बसतो. सुप्रिया म्हणते की नक्की आता राजशिर्के हे नाव तर आपल्या कुठेतरी ओळखीचं वाटतं, काहीतरी संबंध ह्या नावाशी आहे, म्हणून तिला राजशिर्के साहेबांबद्दल आठवते. तेव्हा आता सुप्रिया म्हणत असते की रा अर्णव तर आपण अर्णवला आपला जावई म्हणून केले, परंतु अजूनपर्यंत आपल्याला अर्णवबद्दल माहिती नाही, आपण त्याच्या आईवडिलांबद्दल विचारले नाही, कारण आता मात्र हे सत्य आहे की ती जी मामी आहे तर ती मामी त्याच घरात राहत असेल आणि त्या मामीमुळे अर्णवचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे. अंजली आणि अर्णव हे पोरके झालेले आहेत. आता मात्र हे सर्व सांगायला हवं किंवा नको. तेव्हा आता सुप्रिया आता तेथे जाण्याचा विचार करत असते, परंतु आपल्या ईश्वरीसाठी ती काहीही सांगायला तयार नसते. आणि आता तेथे जेव्हा वल्लरी आता खूप घाबरलेली असते. वल्लरीला असं वाटतं की आता ह्या सुप्रियाला धमकावायला हवं, कारण आता ईश्वरी आपल्या घरात तर राहत आहे आणि ईश्वरीला जर आता आपण त्रास देण्याचा प्रयत्न केला तर सुप्रिया मुद्दाम कुणाला काही सांगणार नाही आणि ईश्वरीचं अगदी कारण सांगून आपण सुप्रियाचं तोंड बंद करू शकतो. म्हणून आता सुप्रियाला जरा ती बाजूला बोलवते. तेव्हा आता सुप्रिया म्हणते की तुम्ही तुम्ही येथे काय करतात? आणि आता तुम्ही म्हटल्यानंतर वल्लरीच्या पायाखालची जमीन सरकते. वल्लरी म्हणत असते की हे बघा, जे काही आहे ते आहे, परंतु आज मात्र तुम्ही तोंड उघण्या उघडण्याचा जो प्रयत्न केलात आणि कुणाला जर याबद्दल पंचवीस वर्षाच्या भूतकाळाबद्दल जर काही सत्य सांगितले तुम्हाला नाही सोडणार आणि तुमच्या मुलीला या घरात सुखाने नाही राहून देणार. आता सुप्रिया म्हणत असते की त्यावेळेस तुम्ही तुम्ही माझं आयुष्य बर्बाद केलं होतं आणि अर्णवच्या आईवडिलांचं सुद्धा. तर आता हे दोघी बोलत असताना ईश्वरी मात्र सर्व काही ऐकते. आता ईश्वरीला अर्णवच्या आईबद्दल समजल्यानंतर ईश्वरीला धक्का बसतो. आता ईश्वरी सुप्रियाला सर्व काही विचारणार असते आणि शेवटी वल्लरी मामीचं सत्य मात्र आता ईश्वरी ही अर्णवला सांगणार असते. आता अर्णवला आपल्या आईवडिलांना वेगळं करणाऱ्या वल्लरीचं सत्य समोर आल्यानंतर आता आजी आणि अर्णव दोघेही आता मिळून वल्लरीला कसा धडा शिकवतात हे पाहणं आता खरंच खूप रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की र बघत राहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.